हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा, आमच्या गावाकडचं जे घर आहे त्या घरासमोरचं गार्डन आहे. तर गार्डन म्हणजे आपलं छोटंसं हौदापशी जे सांडपाणी वेस्टेज जाऊ नये म्हणून मग त्या पाणी जाईल त्या ठिकाणी असं थोडेसं थोड्याशा जाग्यावरती झाडं लावलेले आहेत. तर इथं एक इडलिंबूचं झाड आहे की जेणेकरून त्याला आता सध्याला देखील इडलिंबू आहेत आलेले. आणि त्यानंतर म्हणजे एक निमोनीचं झाड आहे, आळूचे पानं आहेत, केळीचं झाड आहे आणि एक डाळिंबाचं झाड आणि हळदी देखील इथे बाईने लावलेली आहे आणि एक छोटंसं जांबाचं झाड देखील आहे. तर हे पाणी म्हणजे जसं काही वेस्टच जात नाही तर ह्या झाडांना जातं. आणि किती नाही म्हटलं तरी बी हौदापशी जे आहे तर आपण कपडे वगैरे धुतो, त्यामुळे पाणी हे सांडत राहतं नेहमी, तर ते पाणी वेस्टेज जाऊ नये म्हणून छोटंसं एक गार्डन इथे सासूबाईंनी बनवलेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे दरवाजासमोर अगदी काही अंतरावरती एक लिमोनीचं झाड आहे आणि दोन आंब्याचे झाडं आहेत, जे एकामध्ये एकच आहेत असे जवळजवळ. आणि आपलं जी गवती चहा आहे तर तो आहे. तर हे झाडं आले आहेत कटिंग करायला. तर सासूबाई आणि फौजी साहेब आता याला थोड्या वेळाने कटिंग करणार आहेत थोडीशी, जेणेकरून ह्या पावसाळ्याच्या दिवसात अगदी व्यवस्थित मग ते नंतरून फुटतात. आणि हे आहे जे ब्रह्मकमळ आहे तर ते आहे. आणि याला जी कळ्या आहेत ना तर पूर्णपणे म्हणजे अकरा कळ्या आलेल्या आहेत पहा. आणि हे उमलल्याच्या नंतरून किती छान दृश्य असेल तुम्ही विचार करू शकता. पहा, ह्या पूर्ण म्हणजे अकरा कळ्या आलेल्या आहेत ह्याला.
खाली लावलेला शेंडा काढी.
कोणतं हे का हे?
हा, ही खालची बी. आणि हे जे तुम्ही वर जाताना शेंडा ठेवला ना ह्या आडव्या फांदीचा, त्याच्या देखील खालची ती फांदोरी कापून काढायच्या हो तुमच्या हातापसल्या हातापसली जी फांदोरी वरती लावली ना तिच्या बारकाल्या खालच्या फांद्या कापा आणि समोरच्या डोळ्याची तुमच्या अंगात या खालच्या खालच्या काढा कापून, म्हणजे बरोबर वरती.
बेकार वाटायचं हे.
हा, हळूच हे करा, अंगात शर्ट नाही घातलं.
मला वाटतं यालाच कापतो याला.
काटा लागेल हाताला.
पप्पा इतकं
कुऱ्हाड घे ना.
इतकं का कापायचंय? नाही, ते आता पावसाळ्याचं फुटत असते बरोबर, मग उंच जाईन ना ते.
थांबा.
माझ.
बाबा, तुम्ही तुळशी पाणी टाकलं? तुळशी पाणी नसतं टाकीत रविवारी.
नाही.
नाही.
आज टाकलं. काय मग दूध आणायला जातो. टाकलं उद्या. भांडे बदलो गाडी हा गाडीवर जायचं गाडी.
गाडीवर ते हे करते ना, ते ऑनलाईनचं माझं.
हो ना.
इकडं तिकडं कुठं पाणी गेलं रस्त्यावर.
असं आहे का? खरंच चाललं.
ड्रम पण घेते ना हा भरून.
भरती भरू.
हा.
तिला पाणी दिसलं पाहिजे असं वर कर ना पाहिजे. पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
हा.
दीदी, साईड लावू ना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची हजेरी द्या.